नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ब्रह्मलीन भैयाजी महाराज यांची एकशे चौदावी जयंती व साठवा प्रार्थना महोत्सव सावनेर तालुक्यातील सावंगी येथे अनेक मान्यवर व हजारो अनुयायांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर सावंगी येथील श्री ताज आनंदाश्रमात ब्रह्मलीन परमपूज्य भैयाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. भैयाजी महाराज यांच्याद्वारे रचित अध्यात्मपर प्रार्थना स्तोत्रावर हरिभक्तपरायण आचार्य डॉक्टर जोशनाताई पाटणकर रत्नागिरी यांच्या आयोजित करण्यात आलेल्या प्रवचनाचा हजारोंच्या संख्येनं उपस्थित भाविकांनी लाभ घेतलाय. सामूहिक प्रार्थना महोत्सवादरम्यान बाबा महाराज बुधोलिया यांनी केलेल्या हिंदी अनुवादित अध्यात्मपर प्रार्थना स्तोत्राचे दिव्य ग्रंथाचे अनावरण माजी राज्यसभा खासदार डॉक्टर विकास महात्मे, आचार्य डॉक्टर जोशना पाटणकर, श्रीमती शालिनीताई बुधोलिया, विश्वस्त प्रमुख सोमकांत बेंडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी मार्गदर्शन करताना अध्यात्म व संत महात्म्यांच्या विचारांची गरज यावर आपले विचार मांडले. तर जोशनाताई पाटणकर यांच्या आध्यात्मिक प्रवचनाने श्रोते मंत्रमुग्ध झाले. याप्रसंगी पवित्र ताज आश्रम सावंगी गावाला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. आश्रमात येणाऱ्या सर्व भाविकांनी भोजन, निवास व महाप्रसादाची व्यवस्था ताज आनंदाश्रम समितीतर्फे शालिनीताई बुधोलिया व आश्रमाच्या अध्यक्षा वृषाली मुदगल व विश्वस्त मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. भव्य यात्रा कार्यक्रमात सावनेर पोलीस स्टेशनचे रवींद्र माणकर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राम गणेश गडकरी महाविद्यालयाच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपली सेवा देऊन भाविकांना दर्शन करण्यास सहकार्य केले. याप्रसंगी हजारोच्या संख्येनं भाविकांची गर्दी उसळली होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य बर्डे यांनी केले. तर या भव्य आयोजनाच्या यशस्वीतेसाठी ताज आनंदाश्रमाचे समीर दंदे, प्रणाली दंदे, प्र- पवन जमादार, रुपाली जमादार, गजू माजर, जगदीश पाटील, भूषण सवाईकर, श्रीपाद जोशी आदींनी परिश्रम घेतले. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेर आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.